नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न जो आहे तो सम आणि विषम संख्यांची बेरीज याच्या संदर्भातला आहे. बरेच मुलांनी कॉमेंट्स करून सांगितले आहे की तो प्रश्न गोंधळात टाकत आहे, तर त्याचा सराव तुम्हाला अपेक्षित आहे. प्रश्न पहा, 10 क्रमवार विषम संख्यांची बेरीज 140 असेल तर सर्वात मोठी संख्या कोणती? आता प्रश्न कितीही मोठा असला, कसाही असला, तर त्या प्रश्नाला कसं सोडवायचं हा थोडासा आपला समज आहे. प्रश्न असा आहे, 10 क्रमवार विषम संख्यांची बेरीज 140 असेल किंवा आहे तर सर्वात मोठी संख्या कोणती आहे? हा प्रश्न आपला काढायचा आहे आपला प्रश्न. आणि विषम संख्यांची बेरीज काढायची आहे हे लक्षात ठेवा तुम्ही अगोदर. आणि त्या 10 संख्या आहेत, तर सगळ्यात अगोदर आपला विषम संख्या कोणती आहे हे अगोदर तुम्हाला मी सांगतो आणि समसंख्या नंतर सांगतो. विषम संख्या ज्या आहेत त्या कोणत्या आहेत? 1, 3 है ना, 5, 7, 9 आहेत. आणि ज्या सम आहेत त्या कोणत्या आहेत? तर त्या आहेत 2, 4, 6, 8, 10 या समसंख्या आहेत. या समसंख्या आहेत, या विषम संख्या आहेत. ह्या दोन्हीतला आपला फरक कळाला. पण गणितामध्ये किती आहेत? त्यामध्ये त्यांनी काय सांगितले, एकूण संख्या ज्या आहेत त्या 10 आहेत आणि त्यांची जी बेरीज आहे ती बेरीज आहे 140, बेरीज आहे 40. त्यातली मोठी आणि छोटी संख्या काढा असा तसा प्रश्न राहू शकतो. आता दुसरी गोष्ट समजून घ्यायची आहे तुम्हाला की समजा आपण पहिली संख्या जर 1 समजली है ना, पहिली संख्या आपण त्याला काय समजली, आपण 1 समजली समजा पहिली, तर दुसरी संख्या आपल्याला 3 जर समजायचं असेल तर त्याला काय करावं आपल्याला x plus 2 घ्यावं लागेल आपल्याला, x plus 2. लक्षात आलं का बघा आता? तेव्हा काय होईल आपलं 3 होईल तयार. आता ह्याला किती घ्यावं लागेल, x plus 4, 1 मध्ये 4 मिसळल्यानंतर 5 तयार होईल. लक्षात आलं का आता? त्या पद्धतीने आपण जर केलो तर काय होईल, x plus 6, x plus 6. बघा ही पहिली संख्या आहे, ही आहे दुसरी संख्या, ही आहे तिसरी संख्या, ही आहे चौथी संख्या. म्हणजे x plus 8 घ्यावं लागेल, x plus 10 म्हणजे ही 5 6 प्लस x plus 12 ही सातवी संख्या, x plus 14 ही आठवी संख्या, x plus 16 ही आहे नववी, आठवी, सॉरी 7 1 2 3 4 5 6 7 8 9, हां नववी संख्या आणि एक्स प्लस 18 ही आहे आपली दहावी संख्या. अशा या संख्या आहेत, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी. आता दुसरा प्रश्न असा आहे की बाबा विचारले आपल्याला कोणत्या संख्येची बेरीज आहे, त्या आहेत विषम संख्या आणि इथं आपण घेतोय काय समसंख्या. तर कशा पद्धतीनं आल्या हे आपल्याला कळालेलं आहे. आता आपण इथं लिहूया. आता त्यांची बेरीज आहे किती, 140 आहे. किती आहे? 140 पूर्ण संख्यांची बेरीज आहे. आता याच्यातले किती एक्स आहेत, तर एकूण 10 संख्या आहेत, तर आपल्याला किती 10 एक्स इथं <clears throat> लिहावं लागेल. अधिक आता ज्या 2 4 6 आहेत ना, हे समसंख्या आहेत आणि समसंख्यांची बेरीज आपल्याला घ्यावं लागतंय. आणि समसंख्या ह्या किती आहेत, 9 आहेत. कशा 9 आहेत बघा, 2 4 आहे ना, 1 2 3 4 5 6 7 8 9. आणि समसंख्यांची बेरीज करायचं असेल तर काय आहे सूत्र त्याचं बघा, एन कंसात एन अधिक 1 हे समसंख्या सूत्र आहे. काय केलं आपण, 9 गुणिले 9 अधिक 1 कंस बंद केला, 9 गुणिले 10 बरोबर 90 बरोबर 90. या पद्धतीने आपण ते सूत्र सोडवू शकतो. म्हणजे काय झाले का आपलं 90 ही संख्या या ठिकाणी आलेली आहे. हे 90 कसं आलं लक्षात आलं का तुम्हाला? बेरीज करायची आहे आपल्या विषम संख्यांची, पण इथं मात्र समसंख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. जे 90 आहे प्लस त्याला काय करायचं आपल्याला या बाजूला घेऊन यायचं आहे. म्हणजे 140 वजा 90 बरोबर 10x बरोबर 10x. 0 0 किती उरले, 0 उरले. 4 मधून 9 जात नाहीत, उसना घेतले, इथे झाले 14, 14 मधून 9 गेले, किती उरले, 5 उरले. किती उरले, 5. बघा 9 5 14 होतील. आता 10x जे आहे ते आपल्याला या बाजूला घेऊन यायचे, म्हणजे काय झालं, 50 भागिले 10 बरोबर एक्स, 0 0 कटलं, एक्स बरोबर किती आलं आपल्याकडं, 5 आलं. एक्स बरोबर 5 आलं. म्हणजे जी आपली पहिली संख्या होती ती किती आहे, एक्स बरोबर 5 आहे. आणि शेवटची संख्या किती आहे, एक्स अधिक 18 आहे. आणि एक्सची किंमत किती आहे आपल्याकडं, 5 अधिक 18, ह्या दोघांची बेरीज करा, किती आलं, 8 आणि 5 13, 23 आलं. आता आपल्याला जर ते कन्फ्युजन असेल तर आपण काय करायचे आहे? 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23 ह्या संख्यांची आपल्याला बेरीज करून बघायची आहे. काय करायचे आहे? बेरीज. अगोदर संख्या ह्या 10च आहेत का बघून घ्या. आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 तर संख्या आहेत. आता यांची बेरीज कशी करता येईल, त्या संख्याची बेरीज 140 होते का हे आपल्याला तपासून पाहायचे आहे. त्याच्यानंतरच आपण या गोष्टीवर विश्वास ठेवू शकतो. त्यासाठी तुम्हाला थोडासा सराव करणं अपेक्षित आहे.